हां, थांबा आता मी 1 2 3 स्टार्ट. मग तळ्यात तिथं, मळ्यात तिकडं. हां, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात. शौर्य आउट. बर, तळ्यात आउट. किसल्याने आउट आउट. तुम्ही दोघं आउट. चला, हां चला, शेजारी शेजारी थांबा आता. हां थांब शौर्य, तू पण. हां, मळ्यात. हां, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. पटापटा करा की तुम्ही लय विचार करून करताय. नाही, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आउट आउट. तुझं तिकडे. मळ्यात. लगेच उशिरा केला की आउट. तळ्यात. Out out. Yash out. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट आउट. आता तू. तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, मळ्यात. आउट. उशीर झाला. ही जिंकला. याचं नाव काय? दाद्या. टाळ्या वाजवा दाद्यांसाठी आता.